शेतकरी हवालदिल झाला होता. इकडून तिकडून लोकांनी आता रबीची पिकं उभे केले आणि पिकं उभे केल्यानंतर आधी लाईटचा खेळ चालला. आणि मागच्या वेळेस पण मला निवेदन द्यावं लागलं होतं, त्या टायमाला ABCD दिवसाची दिली. आता त्यांनी काय केलं, परत जसं आहे तसं चालू ठेवलं. काही भागामध्ये दिवसा लाईट आहे आणि काही भागामध्ये.
येवला तालुक्यात अतिशय पाऊस झाल्यामुळे शेतकरी आधीच संकटात सापडला होता. उन्हाळा कांदा काही सडला गेला, काहीला भाव नव्हता आणि बेभावात तो विकला गेला, फेकला गेला. अशाही परिस्थितीत आमचा शेतकरी पुन्हा एकदा स्वतःच्या पायावर उभा राहून रब्बी पिकासाठी तयार झाला होता आणि त्याने मोठ्या प्रमाणात ह्या ठिकाणी कांदा असेल, गहू असेल, मका असेल, हे दुबार पिकं एक ठिकाणी केलेले आहे. परंतु विद्युत वितरण कंपनीकडून मात्र मोठ्या प्रमाणात या ठिकाणी मनमानी चालू आहे. त्यांनी दिवसा लाईट देण्याऐवजी रात्रीची लाईट ठेवली. त्यातच तुम्हाला माहीत आहे, तालुक्यामध्ये बिबट्याचं साम्राज्य मोठ्या प्रमाणात पसरलं गेल्यामुळं बिबट्याची दहशत ही शेतकऱ्यांवर मोठ्या प्रमाणात झालेली आहे. गावामध्ये उंदीर येतात, घुशी येतात आणि त्याला खायसाठी साप येतात. एकीकडे साप बघायचे की एकीकडे आम्ही बिबट्यासाठी संघर्ष करायचा. आणि म्हणून आमची मागणी आहे, स्वाभिमानी रिपब्लिकन पक्ष आज शासनाकडे मागणी करतो की कृषी पंपासाठी आम्हाला रात्रीची लाईट नको, ती दिवसा लाईट द्या. आम्ही मागे असंच निवेदन दिलं होतं आणि त्या निवेदनाची त्यांनी दखल घेतली आणि फक्त 2 महिनेच त्यांचा कायापालट त्यांनी केला आणि जसंच तसं फक्त 2 ते 3 दिवस दिवसाची लाईट दिली जाते आणि 4-4 दिवस रात्रीची लाईट. आमचा रातचा भर शेतकरी हा आपला जीव मुठीत घेऊन पाण्यासाठी माझं पीक वाचलं पाहिजे म्हणून संघर्ष करतो. आणि म्हणून शासनाला आणि प्रशासनाला स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं आम्ही सांगू इच्छितो की आपण तात्काळ आमच्या निवेदनाची दखल घ्या आणि रात्रीची लाईट जी आहे ती रद्द करा आणि दिवसा लाईट आम्हाला कृषी पंपासाठी द्या. जर कदाचित आमच्या निवेदनाची आज दखल घेतली नाही तर मात्र मंगळवारी आमच्या स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाच्या वतीने हजारो शेतकऱ्यांना बरोबर घेऊन आम्ही विद्युत कंपनीवर मात्र शेतकरी आक्रोश मोर्चा काढल्याशिवाय राहणार नाही, हा माझा त्यांना विचार आहे.